आपण जी खंत व्यक्त केली निवडणुकीची, ती निश्चित रूपानं आपल्याला आत्मपरीक्षण पाहण्याची वेळ आलेली आहे. वसमतमध्ये सुद्धा मागील काळात मोठ्या प्रमाणात 7 का 8 सदस्य आपले होते आणि आता 4 झाले. हा सुद्धा विचार आपण आपल्याला केला पाहिजे. हिंगोलीत सुद्धा आपला नगराध्यक्ष होता. मी गेली 3दा आमदार आहे. हिंगोली शहरातलं कोणी जरी समजलं हे काम राहिलं तर मी काही बी त्यांना म्हणजे दंड देईन. हिंगोली शहरात पूर्णपणे इमानदारीनं काम करण्याचा मोठा प्रयत्न मी केला. एकही रस्ता 2 बाय 2चा एखादा खड्डा दाखवा हिंगोली शहरात, आम्ही 2014 पासून केलेला रस्त्यातला. त्याचबरोबर जलेश्वरासारखं एक अत्यंत खडतर काम आम्ही पूर्ण केलं. त्या शहरातलं ड्रेनेज असो, रस्ते असो, अन्य कामं असो, सभागृह असो, ते बांधण्याचं काम आम्ही केलं. पण चुकलं कुठं हाच आम्ही आम्हाला प्रश्न विचारला पाहिजे, बुवा अडचण काय झाली आणि त्याच्यावर विचार मंथन आमचं चालू आहे. निश्चित रूपानं त्यातून मार्ग सापडणार आहे. म्हणून आपण सुद्धा आपल्याला आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपण हरलो कसे, आपलं काय चुकलं, त्या चुका दुरुस्त करण्याचं काम राजकीय पुढाऱ्यांनी केलं पाहिजे. म्हणून
आज मुंबईत महापालिकेत इलेक्शन चालू आहे. आपण कळमनुरीमध्ये असू द्या, वसमतमध्ये असू द्या, या हिंगोलीमध्ये तरी नगरपालिकेत आपली हार झाली असेल, पण मित्रांनो, पहिली वेळ भारतीय जनता पार्टी स्वतंत्र पक्ष म्हणून लढला. त्यात आपण बघितलं असेल, दुसरे पक्ष होते, मोठे मोठे पक्ष होते, पण त्या ठिकाणी 3-4, 4-4 आघाड्या केल्या. पण भारतीय जनता पार्टी एक असा पक्ष होता हिंगोली जिल्ह्यात की स्वतंत्र त्या ठिकाणी बळावर लढला. त्या ठिकाणी हार जीत होत राहील, पण भारतीय जनता पार्टीचा कमळाचं फुल त्या ठिकाणी लोकांपर्यंत न्यायच्या ठिकाणी पण काम केलं आणि लोकांनी त्या ठिकाणी पण मतदान केलं. कुणा ठिकाणी कमी झालं असेल, कुणा ठिकाणी जास्त झालं असेल, हार जीत त्या ठिकाणी राजकारणात होतच असती. मोठे मोठ्या ठिकाणी इंदिरा गांधी सुद्धा एकदा वेळेस राजकारणात पडल्या होत्या. त्या ठिकाणी आपण पडणं आणि हार ही राजकारणात चालत राहणार आहे. पण येणाऱ्या काळात आपला अंतर्भव होऊन एकदा विचार करणं जरुरी आहे की नगरपालिकेमध्ये आम्हाला बऱ्याचशा ठिकाणी मी बराच वेळ थांबलो, पण जसे लोक आपले शहरातले बाहेर पडायला पाहिजे होते, ग्रामीण भागातले लोक या ठिकाणी या पाहिजे होते, त्यांना सिंहाचा वाटा उचलायला पाहिजे होता, त्या ठिकाणी निश्चितच काही प्रमाणात आपण या ठिकाणी त्या ठिकाणी पोहोचू शकलो नाही, उतरलो नाही. आणि मैदानात न उतरल्यामुळं मला सांगायचं, अविनाश एक मातंग समाजाचा कार्यकर्ता 2 मतांनी त्या ठिकाणी पडला. आपण जर मेहनत केली असती तर तो पडला नसता. कोणी 100 मतांना पडले, कोणी 200 मतांना पडले. आपण आपली ताकद या ठिकाणी सर्व पक्षाने एक निष्ठेनं एका ताकदीने दाखवली असती तर मला वाटतं चित्र वसमतमध्ये वेगळं असतं, हिंगोलीमध्ये ठिकाणी वेगळं असतं, पण कळमनुरीत वेगळं असतं. पण ठीक आहे, जे झालं गेलं सोडून द्या. पण मित्रांनो, हा आलाय आलेख आपल्या येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये एक सर्वसामान्य कार्यकर्ता जर उभा राहिला तर त्या ठिकाणी उभं करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आज 52 या ठिकाणी जिल्हा परिषद आपले सर्कल आहेत आणि
तिकीट मागेपर्यंत एकूणएकाचा रोष राहील, परंतु तिकीट एकदा मिळाल्यानंतर आपणच उमेदवार आहे अशा प्रकारचं जर काम केलं तर आपल्याला नगरपालिकेमध्ये जे काही हार पटली ती पत्करण्याची वेळ येणार नाही, एवढंच या ठिकाणी मला सांगतो. वाजपेयीजींनी सांगितलेलं आपल्याला की छोटे मन से कोई बडा नहीं होता आणि टूटे मन से कोई खडा नहीं होता. आणि म्हणून जे कोणी हरलेले असतील त्यांनी आता हिंमत न हरता, आम्ही सातत्यानं सांगतो की आता मला वाटते कोणतरी संचालन करताना सांगितले की कार्यकर्ते आमच्या पाठीशी राहिले पाहिजे. आम्ही 100% तुम्ही जिथं हात देसाल तिथं आम्ही यापूर्वी हजर राहत होतो, पुढे हजर राहू, कुठे कमी पडणार नाही याची खात्री या ठिकाणी आपल्याला देतो. परंतु एकच सांगतो की कार्यकर्त्यांनी स्वतः आज जी काही हार झाली आपली त्याचं आत्मचिंतन करून येणाऱ्या जिल्हा परिषद आपल्याला कशा प्रकारे आणता येईल यासाठीची बांधणी आतापासून, यासाठी नियोजन आतापासून करणं गरजेचं आहे. बेसावध राहिले तर काय होत असते ह्या गोष्टी आपण बघितल्या आहेत. काही ठिकाणी तडजोडी झाल्या, काही ठिकाणी काय झालं हे आपल्याला माहित आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण सातत्यानं आता इथं आपल्याला जिल्हा परिषद कुठल्याही परिस्थितीत आपल्या आजच्या कार्यकर्त्यांनी त्यांची ताकद असते. मिनी मंत्रालय
झाली. नगरपालिकेची निवडणूक आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. नगरपालिकेचा शेजारी बसलेला माणूस माझा आहे का तुझा आहे कळत नाही, पण ग्रामीण भागामध्ये काम करत असताना आपला कोण आणि परका कोण लवकर कळतो. म्हणून नगरपालिकेच्या निवडणुकीतला अपयश ग्रामीण भागामध्ये येईल असं तुम्ही अजिबात मनात बाळगू नका. अतिशय जोमानं काम करा. आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कोण कितीही झेंडकू पैसेवाला असला तर आपण संघटित होऊन जर सर्वांनी काम केलं तर नक्की आपल्या पहिल्या ज्या 6 जागा होत्या तेवढ्या का होईना जागा आपण राखून ठेवण्याचं काम ह्या ठिकाणी करणार आहोत. का तर आपल्यामध्ये आता भरपूर नेते आले आहेत, प्रज्ञाताई सोबत आहेत, कॅतमवार साहेब आहेत, अनेक लोक आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीमध्ये संघटितपणे काम करणार आहेत. आम्ही एकेका मतासाठी आज ही निवडणूक तुमची नाही आमची आहे अशा पद्धतीचं स्वप्न आमच्या उराशी बाळगून प्रत्येकानं रात्रीचा दिवस करून तुमच्यासाठी ग्रामीण भागामध्ये घराघरामध्ये जाण्याचं काम आम्ही करणार आहोत. ती निवडणूक तुमची.